कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर मला विचाराल तर हर्षवर्धन भाऊ, लोकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहे. तुम्ही दोन आठवडे झाले हाऊस चाललंय, सगळ्यात जास्त महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स आहे का सरकारचा परफॉर्मन्स? अरे पहिल्या बॉलमध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली आहे और अभी देखो देखो होगा है क्या. अजून विकेट काढू घाई घाई नाही, एक एक आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं. खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोर्ट सिखा दे. उगाच सगळ्यांना आपण वाईट आणि काही गोष्टी कोर्टात होतील त्या होतील. ते रामकृष्ण हरी आपले काका चव्हाण आहेत का नाही, पण आम्हाला पांडुरंगाची इच्छा, त्याची विकेट कोर्ट गेली. पण जे डबल डेंजरवाले आहेत ना त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, त्याच्यात दम नाही. गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना, महिलांना त्रास दिला ना तर राष्ट्रवादी काँग्रेस तुझी विकेट काढणार म्हणजे काढणार. आज नाही तीन महिने, मी तुम्हाला सांगते सहा महिन्यात अजून एक विकेट निघणार, इन ॲडव्हान्स नोटीस घेते. तुम्ही खूप खुश व्हाल, कारण का आदमी बहुत डरपोक आहे, सगळीकडे बायकोला पुढे करतो, स्वतः कुठे जातच नाही. आता सहा महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण आहे तो डरपोक. सगळीकडे बायकोला पुढे आणि बायकोच्या मागे लपून दाखवतो सगळं असं असं करून चालतं. अरे हिम्मत आहे तो डंके की चोट पे लढना, बायकोच्या मागे काय लपतो? आणि बायको एवढी कर्तृत्वान आणि चांगली तर हा बाबा कसा डरपोक निघाला देवाला नाही. असतात सगळे लोक असतात, पण ही लढाई खूप मोठी आहे आणि महाराष्ट्राच्या हिताची. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठीही आपण लढतोय हे विसरू नका. सत्ता येते जाते हो, कॉन्ट्रॅक्टनी घर नाही चालत. नंतर ते ईडी सीबीआय शंभर लफडे होतात, आपल्याला तसली लफडी नको. कष्टाने उभी करू, स्वाभिमानाने पक्ष वाढवू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.